आज आपण प्रत्येक ठिकाणी एकच नारा ऐकतो, जय भीम. पण हा नारा कुठून आला? कोण म्हणाला पहिल्यांदा? कधी सुरू झाला? एकोणीसशे पस्तीस साल. नागपूरमध्ये सामाजिक चळवळींचा उगम होत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याजवळचा एक तरुण बाबू एल एन हारदास हे या नाऱ्याचे जनक होते. हारदास रोज पाहायचे, माणसाला जात लहान करते, स्वाभिमान चिरडते आणि त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, या लोकांना स्वतःचं नाव, स्वतःचा अभिमान कोण देणार? आणि तिथून जन्माला आला हा नारा, जय भीम. ज्ञान, न्यायाला आणि डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या कार्याला केलेला सलाम. हा नुसता अभिवादन नव्हता, ही होती ओळख, स्वाभिमान, प्रतिबंध. त्या काळात लोक पहिल्यांदाच डोकं वर करून म्हणाले, जय भीम. आणि पहिल्यांदाच त्यांनी अनुभवला, आज हा नारा जगभर वाजतोय. America, Japan, England, Mauritius, Europe, जिथे आंबेडकर विचार आहे तिथे जय भीम आहे. हा नारा फक्त आवाज नाही, हा इतिहासाचा श्वास आहे, होकार आहे, उभारण्याची घोषणा आहे. जय भीम. आणि फिनिक्स आंबेडकर राईट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांना जय भीम.